Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. मुंबई कस्टमच्या ब्लॅक कस्टमची मोठी कारवाई, 2 कोटी 7 लाख रुपयांचे बेकायदेशीर चलन जप्त, मास्टरमाइंड हसन गोगाला अटक. ब्लॅक कस्टम्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई कस्टमच्या विशेष गुप्तचर युनिटने एका गुप्त माहितीच्या आधारे एक मोठी कारवाई केली आहे. या अत्यंत यशस्वी आणि समन्वित छाप्यात ब्लॅक कस्टम्सने HM forex private लिमिटेडच्या परिसराला लक्ष्य केले. या खळबळजनक कारवाई दरम्यान पथकाने हसन मोहम्मद करोडिया उर्फ हसन गोगा याच्या ताब्यातून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर रोख जप्त केले. जप्तीमध्ये 7 लाख किमतीचे परदेशी चलन आणि 2 कोटी किमतीचे भारतीय चलन समाविष्ट होते, ज्यामुळे एकूण जप्ती 2 कोटी 7 लाख रुपये झाली. मध्यपूर्व दुवे आर्थिक सुरक्षेला धोका निर्माण करतात. तपासात धक्कादायक खुलासा झाला आहे की आरोपी हसन गोगा हा परदेशात कार्यरत वाहक आणि प्रवाशांद्वारे भारतात तस्करी केलेल्या परकीय चलनाच्या बेकायदेशीर खरेदी, ताबा आणि विक्रीमध्ये सक्रियपणे सहभागी होता. जप्त केलेले परकीय चलन बेकायदेशीरपणे देशात तस्करी करण्यात आले होते आणि चालू तपासात ते मध्य पूर्वेशी जोडले जात आहे. कस्टम अधिकाऱ्यांचा असा विश्वास आहे की ते रॅकेट देशाच्या आर्थिक सुरक्षेसाठी गंभीर धोका निर्माण करत होते. 20 वर्षातील सर्वात मोठी कारवाई. या महत्त्वपूर्ण यशानंतर हसन गोगाला 26 नोव्हेंबर 2025 रोजी कस्टम्स कायदा 1962 अंतर्गत शिक्षापात्र गुन्ह्यासाठी आणि फेमा कायद्याचे उल्लंघन केल्याबद्दल अटक करण्यात आली. आरोपीला माननीय एस्प्लेनेड कोर्टासमोर हजर करण्यात आले, ज्याने त्याला कस्टडी कोठडीत पाठवले. ही कारवाई गेल्या 2 दशकात मुंबई कस्टमने केलेली सर्वात मोठी जप्ती आहे. प्रिव्हेंटिव्ह विंग अंतर्गत स्थापन केलेली नवीन टास्क फोर्स ब्लॅक कस्टम्स आता शक्तिशाली म्हणून शक्ती उदयास येत आहे, जी महसूल विभागाच्या सर्वात प्रतिष्ठित अंमलबजावणी संस्थांपैकी एक असलेल्या महसूल गुप्तचर संचालनालय सोबत खांद्याला खांदा लावून काम करत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.